हाय हॅलो नमस्कार, मी काजल, the Maharashtrian pot या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शिळ्या भातापासून ब एक छान असा नाश्ता. तर इथे मी तेल घेतलं आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे, मोहरी टाकली आहे, बारीक चॉप करून कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. कढीपत्ताही तुम्ही ह्याच्यामध्ये घाला, माझ्याकडे घात नव्हता त्यामुळे मी काही टाकलेलं नाही आहे, पण कढीपत्ता स्किप नका करू. तर असं छान प्रकारे तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि आता मिरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मिरची भाजायची आहे आणि त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे आणि कांदा भाजल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे. बऱ्याच घरामध्ये भात जेव्हा शिळा राहतो त्यावेळी शिळ्या भातापासून अशा प्रकारचा नाश्ता केला जातो आणि तो सगळ्यांना आवडतो. खास करून मिडल क्लास फॅमिलीमध्ये शिळा भात म्हटलं की दुसऱ्या दिवशी तो परतून नाश्त्याला खाल्लाच जातो. तसं आणि चवीला देखील खूपच म्हणजे खूप छान लागतो एकदम, म्हणजे असाच भात संपत नाही किंवा कोण खातही नाही शिळा राहिल्यानंतर, पण तोच भात जर परतला तर मात्र सगळ्यांना आवडतो, अगदी चाटून पुसून सगळे खातात, इतका छान भात होतो. तर याच्यामध्ये आपण मग अशी कांदा भाजत आल्यानंतर टोमॅटो ॲड केलं होतं, तुम्ही बघितलं. त्याच्यामध्ये मी हळद ॲड केली आहे. भात छान असा फोडून मोकळा करून घ्यायचा आहे, चिकटलेला असतो म्हणजे रात्रभर भात आपला शिळाच होता ना, शिळ्या भाताचाच आपण भात करणार आहोत. तर भात मोकळा करून घ्यायचा असा आणि मग तो आपण त्याच्यामध्ये परतणार आहोत टाकून. तर अशा प्रकारे भात मी पूर्ण मोकळा करून घेतला आणि मोकळा करून मग मी परतून आता घेणार आहे. भात पूर्ण अगोदर परतून घ्यायचा आहे छान असा. तुम्ही भात परतून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं असेल, थोडंसं किंचित मीठ ॲड करायचं आहे. मी देखील मीठ ॲड केलं ह्याच्यामध्ये, कारण भाताला जरी मीठ असलं तरी आपण जे कांदा टोमॅटो वगैरे घालतो त्याला मीठ नसतं, त्यामुळं मग एकदम चव अशी एकदम छान येते प्रॉपर. त्यामुळं मग थोडंसं याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. भात अगोदर छान परतून घ्यायचं आहे, मोकळा करायचा आहे. भात जेव्हा आपण हा तेलामध्ये टाकतो तेव्हा त्याचा चिकटपणा थोडा कमी होऊन असा थोडा सुट्टा सुट्टा होतो, म्हणजे असा मोकळा होतो आणि छान असा परतला जातो. म्हणजे एकसारखं असं सगळीकडे ते कांदा टोमॅटो जे आपण बनवले ते छान असं त्याचं जे मसाला हो असतो तो त्याला लागतो व्यवस्थित. अशा प्रकारे ते चिमूटभर असं मी एकदम किंचित चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि त्यात घातलेलं आहे. छान असा हलवून घ्यायचा आहे भात मस्त आणि वरून थोडी कोथिंबीर, मी मगाशी थोडीच कोथिंबीर घातली होती तेलामध्ये कांदा आणि टोमॅटोसोबत. आता मी राहिलेली कोथिंबीर ही वरून घालणार आहे आणि पुन्हा एकदा भात छान असा परतून घेणार आहे. हलवून घ्यायचा आहे भात असा मस्त त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे परतून छान.
फार वेळ लागत नाही, काही नाही, एक पाच ते दहा मिनटात आरामात पाच दहा मिनटात होऊन जातो. म्हणजे अगदी कांदा चॉप करून परतण्यापर्यंत पाच ते दहा मिनटात होऊन जातो. एकदम छान सोप्पा आणि खायला अतिशय चविष्ट आणि रुचकर असा आपला शिळ्या भातापासूनचा हा नाश्ता तयार आहे. बघू शकता तुम्ही, चविष्ट असा मस्त भात तयार आहे. तर आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.